जीवनात प्रत्येक व्यक्तीला कधी ना कधी त्रासदायक लोकांचा सामना करावाच लागतो. काही जण मुद्दाम त्रास देतात, तर काहींच्या वागण्यामुळे नकळत त्रास होतो. अशा वेळी भावनिक, मानसिक आणि शारीरिक आरोग्य चांगलं ठेवणं कठीण होऊन जातं. त्रासदायक लोकांशी वागण्याचा चुकीचा मार्ग निवडल्यास परिस्थिती आणखी बिघडू शकते. म्हणूनच या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करून आपण काय करू नये यावर विचार करणे गरजेचे आहे. आपले वर्तन संयमित असल्यास आपण परिस्थिती सुधारू शकतो. कठीण प्रसंगी योग्य मार्गदर्शन आणि सकारात्मक विचार यांची साथ आवश्यक असते. अशा प्रसंगांना तोंड देताना आपण आपला स्वाभिमानही टिकवून ठेवणे महत्त्वाचे आहे. यामुळे आपण केवळ परिस्थितीचे नव्हे तर स्वतःचे मनोबलही मजबूत करू शकतो. त्रासदायक प्रसंगावर मात करण्यासाठी ध्येय आणि संयम महत्त्वाचा असतो. नंबर एक, त्रासदायक गोष्टींकडे संपूर्ण दुर्लक्ष केल्याने समस्या अधिक वाढू शकते. प्रत्येक गोष्टीला तोडगा काढण्यासाठी विचारपूर्वक मार्गाने दुर्लक्ष केल्याने समोरच्या व्यक्तीला तुम्ही दुर्बल आहात असे वाटू शकते. तो याचा गैरफायदा घेऊन तुम्हाला अधिक दाबण्याचा, त्रास देण्याचा प्रयत्न करू शकतो. म्हणून तुम्हाला जाणवलं की हा मुद्दाम असा वागतो, तेव्हा सुरुवातीला संवाद साधून परिस्थिती सोडवण्याचा प्रयत्न करावा. त्रासदायक गोष्टींकडे तात्पुरते दुर्लक्ष केल्यास वेळ वाया जाऊ शकते, पण कायमस्वरूपी दुर्लक्ष मात्र धोकादायक आहे. समस्या उघडपणे स्वीकारली की ती सोडवणे सोपे होते. शांत राहून योग्य वेळी हस्तक्षेप केल्यास परिस्थिती सुधारते. योग्य संवादामुळे तुम्ही समस्येचे मूळ समजून घेऊ शकता. नंबर दोन, ताबडतोब अकांड तांडव करून संताप व्यक्त करू नका. त्रास देणाऱ्या लोकांवर आपल्याला खूप संताप येतो. काय करू नि काय नाही असे होते. चिडचिड होते. मनातल्या मनात अनेक शिव्याही देऊन होतात. कधीतरी याचा उद्रेक होतो आणि मग सुरू होतो तुमचा अकांड तांडव. पण संतापामुळे तुमच्याच व्यक्तिमत्वाला तडा जाऊ शकते. संताप अडचणीवरचा उपाय कधीच ठरत नाही. संताप व्यक्त करण्याऐवजी शांततेने चर्चा करण्याचा प्रयत्न करा. शांतपणे विचार केला तर योग्य निर्णय घेता येतो. संयमाने परिस्थिती नीट हाताळता येते. अतिसंतापामुळे चांगले नातेसंबंध, आपले उत्तम मित्र दुरावण्याचा धोका असतो. तुमच्या वागण्यामुळे इतरांना खूप त्रासही होऊ शकतो, याची जाणीव ठेवा. शांत राहून ठामपणे आपली बाजू मांडल्यास चांगलं काहीतरी घडू शकतं. नंबर तीन, सूड भावना ठेवू नका. त्रास देणाऱ्या व्यक्तीकडे सूड भावनेने पाहणे चुकीचे ठरते. सूड घेण्यामुळे समस्या सुटत नाही, उलट ती अधिकच बिकट होते. अशा प्रसंगी शांत राहून परिस्थितीला समजून घेणे आवश्यक असते. शांत राहिल्याने परिस्थिती हाताळणे सोपे जाते. सूड भावना तुम्हाला नकारात्मकतेकडे घेऊन जाते.
वाईट विचार करण्यास भाग पाडते. मग तुमच्यात आणि त्या व्यक्तींमध्ये काही फरक राहील का? सूड घेतल्याने काही काळासाठी समाधान मिळाले तरी दीर्घकाळासाठी आपल्यासमोर एक मोठं प्रश्नचिन्ह उभं राहतं. वेगवेगळ्या समस्यांच्या खोल दरीत आपण कोसळू शकतो, ज्यातून बाहेर पडणं खूप अवघड होऊन जातं. सूड घेण्याऐवजी समस्येचा उपाय शोधणे योग्य ठरते. म्हणून सूड भावना मनात आणूच नका. नंबर चार, लोकांना दोष देऊ नका. आपल्यासोबत घडणाऱ्या त्रासदायक प्रसंगासाठी इतरांना दोष देणे चुकीचे आहे. समस्या तुमच्यापर्यंत का आली, का निर्माण झाली, ती व्यक्ती तुम्हालाच का त्रास देते यावर विचार करा. दोष देण्यापेक्षा उपाय शोधणे जास्त महत्त्वाचे आहे. समस्या हाताळण्यासाठी स्वतः जबाबदारी स्वीकारा. जेव्हा आपण दुसऱ्यांना दोष देत असतो याचा अर्थ तुमच्यातच आत्मविश्वास कमी आहे. दोष देण्यामुळे नातेसंबंध कमकुवत होतात. इतरांच्या चुका माफ करण्याचा दृष्टिकोन ठेवा. सकारात्मक विचारांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवा. दोषारोप टाळले तर तुम्हाला मानसिक शांती प्राप्त होऊ शकते. नंबर पाच, मनात द्वेष साठवून ठेवू नका. त्रास देणाऱ्या व्यक्तीविरुद्ध मनात द्वेष बाळगल्याने फक्त आणि फक्त स्वतःला त्रास होतो. यात तग धरण्यामुळे तुम्ही आतल्या आत जळत राहता. असं म्हणतात की चिता माणसाला एकदाच जाळते, पण चिंता, टेन्शन माणसाला रोज जाळत असते. यामुळे तुमच्या मानसिक शांतीचा नाश होतो. द्वेष मनात ठेवण्याऐवजी माफीची भावना जोपासा. नकारात्मक भावना सोडून द्या. त्याचे कर्म त्याच्या पाठीशी. आपण मात्र चांगलेच सकारात्मक विचार करूया. सकारात्मकतेने तुम्ही स्वतःचे आयुष्य आनंददायी बनवू शकता. नंबर सहा, स्वाभिमान गमावू नका. त्रासदायक व्यक्तीच्या वागण्यामुळे तुमचा स्वाभिमान कमी होऊ देऊ नका. स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवा. तुमच्या विचारांवर ठाम राहणे तुमच्या स्वाभिमानाचे प्रतीक आहे. कोणत्याही परिस्थितीत आपला आत्मसन्मान गमावणे टाळा. स्वाभिमानाने वागल्याने आत्मविश्वास वाढतो आणि त्रासदायक व्यक्तीचा आपल्यावरील निगेटिव्ह प्रभाव कमी होतो. स्वतःची किंमत ओळखून योग्य निर्णय घ्या. वाद होऊ देऊ नका, मात्र त्याचवेळी स्वतःचा आदर कमी होणार नाही याची काळजी घ्या. नंबर सात, समोर निर्माण झालेल्या त्या परिस्थितीमध्ये अति आक्रमकतेने प्रतिसाद देऊ नका. त्रासदायक प्रसंगावर अतिरेक प्रतिक्रिया देणे टाळा. असे वागल्याने समस्या आणखी गुंतागुंतीची होऊ शकते. स्वतःला प्रश्न विचारून ही परिस्थिती का निर्माण झाली आणि ती व्यक्ती मलाच का दोषी मानते याचा विचार करा. तुमची आणि त्यांची दोन्ही बाजू समजून घ्या. तुम्हाला त्यांचे जागी ठेवून पहा. शांतपणे परिस्थितीचा विचार करून योग्य तोडगा काढा. परिस्थितीचा सखोल विचार केल्याने समस्या तितकीशी मोठी वाटत नाही. मित्रांनो, त्रासदायक व्यक्ती, त्रासदायक परिस्थिती हा जीवनाचा एक भाग आहे. प्रत्येकजण या ना त्या प्रकारे अशा लोकांना सामोरे जातच असतो. परंतु या प्रसंगांना तोंड देताना आपले वर्तन आणि दृष्टिकोन योग्य असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. संयम, आत्मसन्मान आणि सकारात्मक विचारसरणीच्या मदतीने कोणत्याही कठीण प्रसंगातून मार्ग काढता येतो. त्रासदायक लोकांच्या वागण्यामुळे आपल्या आयुष्यावर नकारात्मक परिणाम होऊ देऊ नये. उलट शांततेने परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अशा लोकांच्या वागण्याचा आपल्याला मानसिक आरोग्यावर आणि आत्मसन्मानावर परिणाम होणार नाही याची काळजी आपणच घेतली पाहिजे. प्रत्येक प्रसंगात आपण स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे, ही परिस्थिती माझ्या जीवनात किती काळ टिकणार आहे? हा विचार केल्याने समस्या लहान वाटू लागते. आपल्या विचारांमध्ये स्पष्टता आणि वागण्यात समतोल ठेवल्यास त्रासदायक लोकांचा प्रभाव कमी होतो. याशिवाय संवाद साधून गैरसमज दूर करणे, संयमाने वागणे आणि आत्मसन्मान टिकवणे हे जीवनात यशस्वी होण्याचे मार्ग आहेत. जर आपण नकारात्मकतेला अधिक महत्त्व दिले नाही तर आपले जीवन अधिक आनंदी आणि समाधानकारक होईल. वाईट प्रसंगावर आपण कसे प्रतिक्रिया देतो हेच आपले व्यक्तिमत्व आणि यश ठरवते. त्यामुळे त्रासदायक परिस्थितीवर संयम, विचारशीलता आणि सकारात्मकता या तीन गोष्टींच्या आधारावर विजय मिळवा आणि आयुष्य अधिक सुंदर बनवा. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.